नमस्कार. निवडणुकीचा निकाल लागून आता 4 दिवस उलटून गेलेले आहेत, पण हा व्हिडिओ निकाल कोणाच्या बाजूने लागला किंवा कोणाच्या विरोधात लागला ह्याच्याबद्दल नसून तुमचा आमचा सगळ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न जो राहत आलाय, जो की म्हणजे EVMची हॅकिंग झाली, मतं चोरली, मताच्या ह्याच्यात घोटाळा झाला, evm बदलल्या गेल्या, असे जे काही प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या मनात असतात, तर तसं खरंच काय होतं का, याचा जो अनुभव आपण एक पूर्वी व्हिडिओ एक 5-6 दिवसापूर्वी टाकला होता. जर तुम्ही बघितला नसेल तर वरच्या लिंकवर क्लिक करून तो बघू शकता. त्यात मी मतदानाच्या प्रक्रियेबद्दल सगळं एक्सप्लेन केलं होतं की मतदानाची प्रक्रिया कशी पार पडते, evm कशी वापरली जाते मतदान प्रक्रियेच्या वेळी. आणि हा व्हिडिओ याच्याबद्दल आहे की जो मेन आरोप केला जातो की काउंटिंगच्या वेळेस घोटाळे केले जातात वगैरे, तर घोटाळे केले जातात का नाही ते तुमच्या तुम्ही शेवटी हा व्हिडिओ ऐकून झाल्यावर ठरवा. पण जसं की मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की पहिल्यांदाच आपल्याला election ड्युटी करण्याची संधी मिळाली होती, त्याच्यामुळं प्रथमदर्शनी जे काय अनुभव आले ते मी आधीच्या व्हिडिओत दिले होते. आणि बऱ्याच लोकांचं असं होतं की इलेक्शनची वोटिंगची ड्युटी ते करतात पण काउंटिंगचा त्यांना अनुभव नसतो. तर सुदैवानं म्हणा किंवा योगायोगाने आपल्याला काउंटिंगची पण ड्युटी ह्यावेळेस लागली होती आणि काउंटिंगचा पण आपण स्वतः अनुभव घेतला की evm मशीनमधले मतं वगैरे कसे मोजले जातात आणि निकाल कसा लावला जातो. तर त्या अनुभवाच्या आधारे ज्या काही गोष्टी मला जाणवल्या त्या मी इथं सांगायचा प्रयत्न करणार आहे, स्टेप बाय स्टेप, एकदम सोप्या आणि साध्या भाषेत. तर विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघा, मागच्या व्हिडिओत सांगायचं राहिलं होतं. व्हिडिओ आवडला तर सर्वसामान्य माणसाच्या मनात ज्या शंका उत्पन्न होतात त्याला एक उत्तर म्हणून किंवा जनजागृती म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. आवडला तरच सबस्क्राईब करा, फक्त ओळखीचा माणूस आहे त्यांनी काहीतरी टाकले म्हणून सबस्क्राईब करू नका. तर काउंटिंगच्या वेळेस जसं सांगितलं होतं की स्टाफ वगैरे कसा निवडतात, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की झोनल ऑफिसर निवडले जातात, त्याच्यानंतर तुमचे केंद्राध्यक्ष PRO वगैरे निवडले जातात. त्याचप्रमाणे आता इथलं रायगड जिल्ह्याचं मतदान 7 मेला पार पडलं होतं. तर साधारण एक 22-23 तारखेला पहिली आमची काहीतरी ट्रेनिंग झाली होती. त्याच्यापूर्वी 7-8 दिवस आधी काउंटिंगची ऑर्डर आली आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघ जे असतात त्याच्या निहाय ते ते प्रांत त्या ऑर्डर कलेक्टर ऑफिस थ्रू आलेल्या फॉरवर्ड करतात. जसं की रायगडच्या लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर आमच्या इथं श्रीवर्धनच्या अंतर्गत सगळी प्रक्रिया होती. तर त्याच्यानुसार त्यांनी जवळपास एक 15 ते 20 लोकांचे क्लास 1 क्लास 2 अधिकाऱ्याचे जे झोनलची जी ड्युटी त्यांनी मतदानाच्या प्रक्रियेच्या वेळेस केली आहे, त्यांची निवड ही counting सुपरवायझर म्हणून करण्यात आली होती. ठीक आहे. तर पहिला विषय म्हणजे काय, EVMवर एक्झिट पोल नंतर ऑलरेडी दरवेळेसप्रमाणे रान तापायला सुरुवात झालं होतं. <clears throat> पण मागे एकदा पूर्वी मी फेसबुकवर एक पोस्ट लिहिली होती की त्यावेळेस ही निकाल असे लागले होते, असे गुड लेंथ बॉल ज्याला म्हणतो आपण, ना पुढं ना मागं, त्याचे गुड लेंथवर निकाल लागल्यामुळे EVMचा मुद्दा सध्या ह्या निवडणुकीपुरता बऱ्यापैकी मागं पडलाय. सुदैवाने म्हणू शकतो आपण की विरोधक जे आहेत ते पण खुश आहेत, सत्ताधारी पण खुश आहेत आणि सगळ्यात लोकांना काही ना काही खुश होण्यासाठी बऱ्यापैकी मिळालेलं आहे. त्याच्यामुळे EVMचा मुद्दा मागं पडलाय. तरी हा भविष्यात कधी ना कधी येतच राहणार आहे. त्याच्यासाठी एक व्हिडिओ टाकलेला बरा म्हणून आपण हा व्हिडिओ टाकतोय. तर मतदान ज्या दिवशी होतं त्या दिवशी जसं मी सांगितलं की पहाटे 5-6 वाजता आमची तिथून मुक्तता झाली मतदानाच्या दिवशी. त्याच्यानंतर सुद्धा महसूल विभागाचे बरेचसे कर्मचाऱ्यांचं काम चालू असतं, कारण आता रायगड लोकसभा मतदारसंघ जर म्हणला तर याच्यामध्ये रायगड आणि रत्नागिरीमधले गुहागर, दापोली वगैरे 2 तालुके ह्याच्यामध्ये होते. तर त्या प्रत्येक तालुक्यातल्या ज्या मतपेट्या असतात ते जिल्ह्याची स्ट्रॉंग रूम ज्या ठिकाणी असते, शक्यतो जिल्ह्याच्याच ठिकाणी असते, अशी एक स्ट्रॉंग रूम जिथं पूर्ण 24 तास कॅमेरे असतात, सिक्युरिटी असते. चुकून काय बारामतीसारख्या काय ते केबल दुरुस्त करताना कॅमेरा बंद पडला वगैरे काय घटनाचा अपवाद सोडला तर ते स्ट्रॉंग रूमला पण ज्यांनी ड्युटी केलेली आहे त्यांच्या अनुभवावरून कुणी आलं घुसलं आणि काय मशीनमध्ये छेडछाड केली ही शक्यता तिथं अजिबात नसते, कारण प्रचंड टाईट सिक्युरिटी असते त्या ठिकाणी. तर ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी तुमच्या सगळ्या मतपेट्या ह्या वेगवेगळ्या ह्याच्या विधानसभा मतदारसंघाच्या एकत्रितरित्या त्या जिल्ह्याच्या स्ट्रॉंग रूमला जमा केल्या जातात आणि तिथून पुढं 24 तास ज्या दिवशी counting डे असतो तोपर्यंत त्याची निगराणी केली जाते. आणि counting डेच्या दिवशी तुमचे पोलिंग एजंट जे असतात अधिकृत म्हणजे पक्षाच्या प्रतिनिधी द्वारे नेमलेले, तर त्यांच्या समक्ष ती रूम उघडली जाते आणि पूर्ण तो कॉरिडॉर आहे त्या कॉरिडॉरमध्ये पण CCTV असतो. तिथून ॲक्च्युअल counting जिथं होणार आहे तिथं आणेपर्यंत CCTVच्या निगराणीमध्ये त्या मशीन सर्व आणल्या जातात. तर ठीक आहे, ऑर्डरचं मी सांगत होतो. ऑर्डर आल्यानंतर जसं आपण बघितलं की वोटिंगच्या वेळेस एका मतदान केंद्रावर zonal officer, assistant zonal officer, केंद्राध्यक्ष, पोलिंग ऑफिसर 1, 2, 3, एक पोलीस असे लोक असतात. तसं काउंटिंगच्या वेळी एका टेबलावर 3 लोक असतात. त्या 3 लोकातला मुख्य म्हणजे आम्ही जे काम करत होतो ते म्हणजे counting सुपरवायझर. counting सुपरवायझर त्या पूर्ण प्रोसिजरवर लक्ष ठेवतो आणि फॉर्म 17Cचा जो दुसरा भाग असतो त्याच्यावर त्याची सही येते की बाबा ही सगळी प्रक्रिया त्याच्या निगराणीमध्ये व्यवस्थित झाली आहे, म्हणजे काय होईल त्याला तो स्वतः देखील जबाबदार असतो. दुसरं असतात counting असिस्टंट. counting असिस्टंट तुमचे जे फॉर्म वगैरे भरायचे, कार्बन कॉपी काढायची, कुठल्या उमेदवाराला कुठल्या फेरीमध्ये किती मतं मिळाली ती नोंदवायचं, ते counting असिस्टंटचं काम असतं, CA म्हणतो आपण त्याला. आणि तिसरा असतो तो मायक्रो ऑब्झर्वर. हे बऱ्याचदा बँकेतले वगैरे बाहेरचे लोक असतात, बऱ्याचदा बाहेरच्या राज्यातले जे कर्मचारी इथं बँकेत असतात ते सुद्धा असतात, त्यांच्याकडचा फॉर्म असतो तो इंग्लिशमधला असतो जनरली. ते पण प्रत्येक राऊंडमध्ये कुठल्या उमेदवाराला किती मतं मिळाली हे सायमल्टेनियसली नोंदवत असतात. म्हणजे दोन्हीकडं मायक्रो ऑब्झर्वर आणि counting असिस्टंट यांच्या लेवलला ती नोंद चालू असते. तर अशा प्रकारे 3 जण एका टेबलवर असतात. ट्रेनिंग जसे सातत्यानं होतात याचे मतदानाचे, तसं काउंटिंगचं जनरली एकच ट्रेनिंग होतं, हार्डली 2. पहिल्या ट्रेनिंगमध्ये पूर्ण प्रोसिजर सांगितली जाते. दुसरी जी ट्रेनिंग ॲक्सेस म्हणता येणार नाही, कुठलं टेबल तुम्हाला कुठं अलॉट केलं आहे ते मतदानाच्या काउंटिंगच्या आदल्या दिवशी, म्हणजे 4ला counting होते तर 3ला मुक्कामाची सुद्धा सोय केली होती. म्हणजे एक प्रकारे सरप्राईजच आहे, कारण निवडणूक प्रक्रिया म्हणले की प्रचंड गैरसोय हे एक प्रकारचं समीकरण असतं, पण काउंटिंगला राहण्याची वगैरे सोय करतात, कारण दुसऱ्या दिवशी पहाटेपासून ती प्रक्रिया आपल्याला राबवायची असते. त्याच्यामुळे 3 तारखेला काय करतात की आधीच्या व्हिडिओत जसं मी सांगितलं होतं की ऑब्झर्वर जे असतात बाहेरच्या राज्यातून आलेले ते रँडमायझेशन करतात. म्हणजे आमचं ड्युटी जरी आम्ही श्रीवर्धन मतदारसंघात केली असली तरी काउंटिंगच्या आदल्या दिवशी दुपारी ऑब्झर्वर लोक काय करतात, कुठलाही गैरप्रकार होऊ नये याची पुरेपूर दक्षता घेण्यासाठी. कारण काय की बाबा फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीने एखाद्या मतदारसंघात ड्युटी केली आहे म्हणल्यावर एखाद्या पक्षाने ऑलरेडी त्या व्यक्तीला अप्रोच केलं आणि सांगितलं की बाबा आपण संगनमताने लिहितानाच आकडे मशीनमधले आपण काउंटिंगच्या वेळी चुकीचे लिहू, असा काय प्रकार होऊ नये म्हणून त्या कर्मचाऱ्यासहित कुणालाच माहीत नसतं की तो कुठल्या मतदारसंघात ड्युटीला पडणार आहे. जसे की मी ड्युटी मतदानाच्या वेळेस केली श्रीवर्धन मतदारसंघामध्ये, नाव गेलं आपलं श्रीवर्धनमधून, पण रँडमायझेशनमध्ये मला अलॉट झाला तो पेन विधानसभा मतदारसंघ, म्हणजे त्यावेळी आपण पेनमधल्या मशिनींची counting केली. तर ह्याच्यामध्ये मी वेळोवेळी असे फोटो दाखवतच राहीन, मतदार केंद्राची रचना वगैरे कशी असते काय. तर नेहुली नावाचं एक क्रीडा संकुल होतं इथं, अलिबागचं जिल्ह्याच्या ठिकाणी तिथं counting होती आपली. काउंटिंगचं ट्रेनिंग जे होतं ते राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझरचा हॉल होता, ते खूप छान सुंदर ठिकाण होतं. आम्हाला वाटलं की काउंटिंगची पण व्यवस्था तशीच असेल, पण एक पत्र्याचा मोठा एक हॉल होता. त्या मानाने काउंटिंगची सुविधा जर म्हणलं तर म्हणजे गरमीच्या दिवसात भयानक हाल तिथं झाले अशा प्रकारची सुविधा होती. एक जनरल मी हे का सांगतोय counting प्रोसिजरसोबत ओव्हरऑल सिनारो तुम्हाला लक्षात यावा. केंद्राच्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट, नाश्ता वगैरे अशा बेसिक सुविधा असतात जनरली, ठीक आहे. तर हे नेहुली नावाचं क्रीडा संकुल होतं, तिथं ही मोजणी होती आणि त्याच्यात 6 जे विधानसभा मतदारसंघ होते त्याच्या अंतर्गत त्याला वेगवेगळे सेक्शन करण्यात आलेले असतात त्या त्या विधानसभा मतदारसंघानुसार. आता counting करताना फक्त मशीनची counting हा झाला एक प्रकार. अशा प्रकारच्या 4 वेगवेगळ्या काउंटिंगच्या टीम असतात. पहिली टीम असते ती टपाली मतदान मोजणारी असते. <clears throat> तुम्हाला माहित असेल की टपाली मतदान हे ह्यावेळेस किती महत्त्वाचं साबित झाले या election मध्ये, कारण बरेचसे क्लोज कंटेस्ट झाले election ला. दुसरी टीम असते ती ETPBS नावाची एक सिस्टीम जी मागच्या वेळेस सुरू झाली, इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफरेबल पोस्टल बॅलेट. म्हणजे काय की जे जो स्टाफ आर्म फोर्सेस ॲक्ट अंतर्गत काम करतो, ह्याचे आपले मिलिटरीचे लोक असतील किंवा बाकीचे कोण पॅरामिलिटरीचे लोक असतील, त्यांच्यासाठी ही इलेक्ट्रॉनिक मतपत्रिका टपालीची एक सोय करण्यात आलेली आहे. आणि बाहेरच्या देशात जे एम्बसीमध्ये आपले लोक काम करतात त्यांच्यासाठी पण ही सोय असते. त्याची counting जरा किचकट आणि वेगळी असते, त्याच्यासाठी पण एक वेगळी टीम असते. कारण ते कसे एक OTP scan वगैरे वापरून ते मतपत्रिका इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफर केल्या जातात आणि तो समोरचा व्यक्ती तो त्याची प्रिंट काढून वेगवेगळे लिफाफे भरून ते इकडं पाठवतो. मग ते स्कॅन करणं, बाद करणं वगैरे बऱ्याचशा किचकट प्रक्रिया आहे ती ETPBS ची स्कीम करते. त्याच्यानंतर तिसरी टीम असते ती VVPAT, म्हणजे तुमच्या ज्या चिठ्ठ्या पडतात 7 सेकंदाची लाईट लावून बॉक्समध्ये पडतात, त्या मोजण्यासाठी एक वेगळी टीम असते. ती कुठल्या क्रमाने मोजतात वगैरे ते आपलं पुढं तो विषय येईलच. आणि चौथी जी आहे ती आपली EVMची मशीनची counting करणारी टीम. तर ह्या 4 टीम काउंटिंगच्या दिवशी असतात. आदल्या दिवशीचं रँडमायझेशनचं तुम्हाला सांगितलं. आता मतदान केंद्रात सोडताना प्रचंड टाईट सिक्युरिटी असते आणि आता अशा प्रकारे I card वगैरे अलॉट केलं जातं. I card असल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला, अगदी कलेक्टरला व त्याच्यानंतर जो उमेदवार तिथं स्वतः उभारला आहे त्याला, असं कुणालाही विदाऊट I card सोडलं जात नाही. त्याच्यानंतर आत मतदान केंद्रात गेल्यानंतर जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ निहाय असे वेगवेगळे सेक्शन केलेले असतात. तर इथं अशा प्रकारची जाळी लावलेली असते. फोटो इथं टाकायचा प्रयत्न करतो. ह्या जाळीची रचना अशी असते की ह्या पलीकडे ज्या खुर्च्या वगैरे तुम्हाला दिसत आहेत तिथं अधिकृत पोलिंग एजंट जे आहेत उमेदवारांचे किंवा पक्षाचे, त्यांना I card दिलेलं असतं, ते पलीकडे जाऊन बसतात. आणि जाळीच्या आतल्या साईडला जे टेबल वगैरे दिसत आहेत तिथं ते तुमचं counting सुपरवायझर, counting असिस्टंट आणि मायक्रो ऑब्झर्वर असे 3 लोक बसलेले असतात. आणि काउंटिंगच्या वेळेस काय होतं, ज्यावेळेस मशीन येते त्यावेळेस मशीनचे मतदानाच्या वेळेस जे आपण सील पॅक केलेले आहेत सगळे सेक्शन त्याचे सहाय्या वगैरे घेऊन पोलिंग एजंटचे, ते तिथून जाळीतून त्यांना दाखवले जातात, इंटॅक्ट आहे का बघा. त्याच्यानंतर त्या केसवर एक इन्व्हेलप असतं, त्याच्यामध्ये फॉर्म तुमचा 17C असतो, त्याचे आणि ॲक्च्युअल जितके मतं आपल्या ह्याच्यामध्ये पडलेले आहेत मशीनमध्ये तो आकडा जुळलाच पाहिजे. तो आकडा जुळतोय का नाही हे प्रत्येक मशीन गणिक तिथं आपण त्यांना दाखवतो पोलिंग एजंटला. पोलिंग एजंटनी जर असं बघितलं की बाबा ह्याच्यात आकड्यामध्ये तफावत आहे तर ती मशीन काउंटिंगला घेण्यात येत नाही. पण असं माझ्या तरी बघण्यात अशी केस जनरली आलेली नाही कुठली. तर अशा प्रकारचे साहित्य वगैरे तिथं असतं. साहित्य जसं मतदानाच्या वेळेस असतं त्या मानाने फार कमी असतं. हे आपले स्टेपलर, कोरे कागद, कटर गिटर, म्हणजे भरपूर प्रक्रिया असते याला पण. तर ठीक आहे, हे जाळीचं सांगत होतो मी. आता ह्या टेबलची रचना जी आहे ते लेआउट बघा, तुम्हाला लेआउट दाखवतो. 14 टेबल प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी ठेवलेले असतात. आता हे 14च काय आहे ती कल्पना मला पण नाही. म्हणजे 14 प्रत्येक विधानसभा मतदारसंघात टेबल म्हणजे 14 × 6 असे 84 टेबल टोटल लोकसभेचे ॲट अ टाइम काम करत असतात EVM machine काउंटिंगसाठी. आणि प्रत्येक टेबलवर 3-3 लोक. आता प्रत्येक मतदारसंघाच्या फेऱ्यांची संख्या वेगवेगळी असते. आमची संख्या होती काहीतरी 26-27. आता इथं पूर्ण सहायचा मी फोटो टाकतोय, कुठल्या याला किती फेऱ्या होत्या. महाडमध्ये 29 फेऱ्या होत्या सगळ्यात जास्त. आणि होतं काय की हा फॉर्म असतो, हा फॉर्म काउंटिंगच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा असतो. मी जसं तुम्हाला मतदानाच्या दिवशी फॉर्म 17Cचा भाग 1 दाखवला, त्याचा हा 17Cचा भाग 2 आहे. 17C बद्दल ह्यावेळेस इतकी चर्चा झाली की बरेचसे पोलिंग एजंट दरवेळेसपेक्षा खूप जागरूक होते आणि 17C दाखवा, 17C दाखवा असं चांगली गोष्ट आहे की ते जाणीवपूर्वक बघत होते.
तर ह्या 1700चा भाग 2 मध्ये जे आहे ते अशी उमेदवाराची लिस्ट असते एकाखाली एक. त्याच्यानंतर त्यांना कुठल्या फेरीत किती मतदान पडलं त्याची तिथं टोटल लिहायची असते. मशीन ते सीलचं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, सील काढल्यानंतर आपण मशीन ऑन करतो, त्याच्यानंतर तिथं टोटल काउंट दाखवला जातो. टोटल बटन असतं, ते दाबल्यानंतर ती टोटल 1700 सोबत जुळते का नाही हे दाखवलेलं असतं. एक फॉर्म असतो, प्रत्येक फेरी निहाय तुमच्या कुठल्या टेबलवर कुठल्या मशीन येणार आहेत त्याची लिस्ट असते. कंट्रोल युनिटचा नंबर असतो, तो युनिक नंबर असतो, तो नंबर दुसऱ्या कुठल्या CUला नसतो कंट्रोल युनिटला. तर ती लिस्ट पण केंद्राचं नाव वगैरे स्टिकर त्याच्यावर चिटकवलेलं असतं आणि ती मशीनचा नंबर आपण दाखवतो. टॅगवर तोच आहे का, मशीनचा नंबर तोच आहे का, फॉर्म 1700वर तोच आहे का, हे पोलिंग एजंटला दाखवून खात्री केल्यावर आपण ते मशीनचं counting बटन रिझल्ट बटन दाबतो. रिझल्ट बटन दिल्यानंतर आमच्या इथं तर 14 उमेदवार होते, तर ते सुरू होतं. उमेदवार नंबर 1 त्याची मतं दिसतात. मग ते दिसल अशी मशीन अशी ठेवली जाते, हे जाळीच्या पलीकडे लोक बसलेले असतात आणि तो आकडा पण त्यांना दिसतो. तरी पण आपण मोठ्याने प्रत्येक आकडा दिसला की नंबर 1 उमेदवाराचे मते अमुक अमुक, नंतर नंबर 2 उमेदवाराचे मते अमुक अमुक, ही सगळं त्यांच्याकडं पण त्यांना पक्षाने दिलेला एक काय स्टँडर्ड फॉर्मॅट नसतो, पण एक चिठ्ठ्या दिलेल्या असतात टेबल वगैरे करून की कोणाला किती मतं पडली ते लिहिण्यासाठी. तो फॉर्म त्यांचा त्यांचा त्यांच्याकडे असतो आणि आपला जो फॉर्म भरून होतो त्याची टोटल साहजिकच उमेदवार निहाय जी टोटल आहे ती आपली मशीन टोटलची मिळती जुळती असते. त्या आपण भरलेल्या फॉर्मची प्रत एक झेरॉक्स वगैरे काढून ती पण पोलिंग एजंटला अधिकृतरित्या दिली जाते आणि एक परत आपल्या कलेक्टर किंवा रिटर्निंग ऑफिसरकडे जाते, ती ऑफिशियली जमा करून व्यवस्थित ठेवली जाते. तर ह्याचं बऱ्याचदा लोकांना प्रश्न पडतो की election कमिशनचं निकाल एवढा हळू का लागतो आणि बाहेर तोपर्यंत निकाल कळून जातो. त्याचं मुख्य कारण हे आहे की आम्ही टेबलवर counting केल्यानंतर जे फॉर्म जमा केले जातात तिथं कॉम्प्युटर सेक्शनला वगैरे ते जातात, ते परत तिथली टॅली करतात, परत त्यांच्यानंतर त्यांचं इनकोर का कुठलं तरी सॉफ्टवेअर आहे त्याच्यावरती अपलोड केलं जातं आणि त्याच्यानंतर तो म्हणजे पूर्ण त्या ह्याची एक एक फेरीचा निकाल ॲट अ टाइम एकदा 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 अनाऊन्स केला जातो. तर ह्या प्रोसेससाठी खूप वेळ जातो. त्याच्यामुळं आता आमच्या 27 फेऱ्यापैकी ऑफिशियल अनाऊन्समेंट 12ची चालू होती साधारण 12व्या फेरीची, तोपर्यंत आमच्या 27 फेऱ्या मोजून झाल्या होत्या. आणि होतंय काय की बाहेरचं जे म्हणजे जाळीच्या बाहेर जो पोलिंग एजंट बसलेला आहे त्याच्याकडे काय त्यांनी कटकट कटकट असं नोंदवलेले सगळे हे असतात आणि त्यांचा एक प्रतिनिधी येऊन तो गोळा करून लगे बाहेर घेऊन जात असतो. आता बऱ्याचदा ते काय करतात की त्यांच्याकडून लिहिताना ते कच्चं असतं, कारण आपण त्यांना जी कॉपी देतो ऑफिशियली ती जमा करायला थोडा वेळ लागतो, तर ते कच्च्या कॉप्या बाहेर फिरतात. त्याच्यामुळे जिथं क्लोज कंटेस्ट आहे तिथं थोडाफार त्याच्यात आकड्यामध्ये फरक पडू शकतो. नाहीतर मेन रिझल्ट मीडियाला election कमिशनच्या आधी कळायचा मुख्य सोर्स म्हणजे तो असतो. तर त्याच्यानंतर एक बोर्ड पण लावलेला असतो प्रत्येक सेक्शनमध्ये, कुठल्या फेरीला कुठल्या उमेदवाराला किती मतं पडले. ते गडबडीत कोण नंतर तो 4-5 फेऱ्यापर्यंत लिहितात, नंतर कोण तिथं फिरकत नाही. आणि कलेक्टर जे असतात ते रिटर्निंग ऑफिसर असतात, निवडणूक अधिकारी तुमचे, ते प्रत्येक फेरी गणिक ऑफिशियल अनाउन्समेंट करतात डेटा आल्यानंतर, कुठल्या उमेदवाराला किती मतं मिळाली, टोटल मतं किती होते वगैरे त्या गोष्टी. ठीक आहे. तर त्यानंतर ज्यावेळेस ह्याची आपली counting सुरू असते मशीनची, ती प्रत्येक ह्याच्यात आपण चिठ्ठ्या करून हे सगळं प्रोसिजर कशी होते ती बघितली. त्याच्यानंतर मशीन ते बंद करून आपण परत करतो. आणि सगळ्या फेऱ्या संपल्यानंतर हा एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की ही प्रोसिजर कधी सुरू होते, टायमिंग काय आहे ह्याचा. तर सगळ्यात आधी 8 वाजता जे आहे तुमचं ते टपाली मतदानाची मोजणी सुरू होते. त्याच्यामुळं तुम्ही बऱ्याचदा बघितलं असाल की 8, 8:30 पर्यंत ट्रेंड काहीतरी वेगळाच असतो आणि अचानक 8:30 नंतर ट्रेंड बदलतो. त्याला मुख्य कारण म्हणजे टपाली आणि तुमची इलेक्ट्रॉनिक टपाली मताची मोजणी ही सकाळी 8 ते 8:30 या दरम्यान प्रामुख्यानं घेतली जाते आणि 8:30 वाजता मशीनची counting सुरू होते. आता आमच्या 27 फेऱ्या व्हायला 2 वाजता आमचं संपून गेलं सगळी प्रोसिजर. आणि VVPATची जी counting होते, चिठ्ठ्याची counting, ती जी आहे ती अशी आधीमध्ये होत नाही. ती कधी होते, ज्यावेळेस मशीनचं counting पूर्ण संपलेलं असतं त्यावेळेस ती ॲक्च्युअल counting सुरू होते. त्याच्या आधी अजून एक गोष्ट ह्याच्या संदर्भात सांगतो, म्हणजे लोकांना शंका पडतात की समजा टेबलवर बसलेल्या उमेदवारांनी संगनमत करून लिहितानाच आकडे चुकीचे लिहिले तर काय? तर तसं व्हायची शक्यता फार कमी असते, कारण एकतर सगळीकडे CCTV कॅमेरे असतात, ॲट अ टाईम इतक्या लोकांना मॅनेज करणं ही पण इम्प्रॅक्टिकल गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर ऑब्झर्वर नावाची जी व्यक्ती असते, दुसऱ्या राज्यातून आलेले IAS officer, IRS officer, IPS officer वगैरे, तर प्रत्येक फेरीमधल्या साधारण 2 मशीन, म्हणजे आता हे 14 टेबल असतील तर साधारण 2 मशीन हे क्रॉस चेक करायला त्यांची counting ह्यांच्याकडे जाते, ऑब्झर्वर लोकांकडे जाते. तर ते काय करतात की ती आपण दिलेली counting आणि त्यांनी परत रिचेक केलेली counting एकच आहे का ती रँडमली चेक करतात. आणि ती चुकून जर वेगळी दिसली तर तो टेबलवरचा कर्मचारी कामातून गेला असं समजायचं, कारण त्याला तात्काळ बदललं जातं आणि त्याच्यावर लगेच गुन्हा दाखल केला जातो. त्याच्यामुळे एवढी अशी डेअरिंग किंवा दुस्साहस कोण करेल अशी शक्यता फार म्हणजे फार 0.001% किंवा नाके बराबर म्हणलं तरी चालेल, कारण एवढं रिस्क कोणी अंगावर स्वतःच्या घेणार नाही.
तर दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जे फोटो मी तुम्हाला दाखवतोय मोजतानाचे स्ट्रक्चर कसं आहे, त्याच्यानंतर जाळी कशी आहे, टेबल कसे आहेत, हे सगळे एज्युकेशनल पर्पजसाठी ट्रेनिंगच्या वेळेस घेतलेले आहेत. नाही तर कोणाला तर शंका यायची की ह्यांनी आत मोबाईल कसं काय नेला. तर 3 ठिकाणी मोबाईलची चेकिंग होते जाताना, जबरदस्त फ्रेस्किंग असते, अजिबात त्याच्यामुळे मोबाईलात घेऊन जाण्याची शक्यता नाही. तर काउंटिंगबद्दल अजून काय काय शंका असतात की बऱ्याचदा ऑफिशियल मतदान झालेला आकडा वेगळा असतो आणि निकाल लागल्यावरचा आकडा वेगळा का असतो, ह्याची काय कारणं आहेत म्हणजे मला जाणवलेली ते म्हणजे काही काही counting ची युनिट जे असतात, सॉरी कंट्रोल युनिट जे असतात CU, त्याचे आकडेच डिस्प्ले होत नाहीत, मशीनमध्ये बिघाड असतो. काय काय वेळेस काय होतं की क्लोज बटन दाबायचं कोणीतरी विसरलेलं असतं आणि 17C वरचा आकडा आणि तो इलेक्ट्रॉनिक ह्याच्यावरचा आकडा हा जुळत नाही. बऱ्याचदा काही जणांनी मॉक पोल केलेलं असतं, 50 मतदान टाकलेलं असतं, ते डिलीट करायला ते विसरलेले असतात, म्हणजे ॲक्च्युअल मतदान प्लस 50 असे हे केलेलं असतात. तर अशा वेळेस स्टँडर्ड प्रोसिजर काय असते की जे CU वगैरे बिघडलेले असतात ते सुरक्षितरित्या बाजूला ठेवले जातात. आणि बाजूला ठेवल्यानंतर काय होतं की जर सगळ्या फेऱ्या मोजून झाल्या आणि जर निवडणूक अधिकाऱ्यांना असं कळालं की बाबा हे बाजूला ठेवलेल्या पेट्या समजा फॉर एक्झाम्पल 10 आहेत आणि त्याच्यातलं मतदान आहे समजा 5 ते 6 हजार आहे आणि विनिंग मार्जिन ह्या कंट्रोल युनिटच्या व्यतिरिक्त जो उमेदवार निवडून आला आहे ती समजा 1 लाख आहे. त्याचा अर्थ काय की ह्या मशीन मोजल्या काय आणि नाही मोजल्या काय, त्या निकालावर त्याचा काय परिणाम होणार नाही. अशा वेळेस काय होतं की ह्या पेट्या मोजल्याच जात नाहीत आणि जर विनिंग मार्जिन ह्या पेट्यांमधल्या मतापेक्षा कमी असेल तर मात्र त्या पेट्याशी रिलेटेड जी VVPAT आहे ज्याच्यात तुमच्या कागदी चिठ्ठ्या जमा झाल्या त्या चिठ्ठ्या मोजल्या जातात. या व्यतिरिक्त 5 मशीन प्रत्येक राऊंडला रँडमली, मगाशी जसं सांगितलं की मशीनची counting रँडमली ऑब्झर्वर चेक करतात, तसंच VVPAT पण काय प्रत्येक फेरीनंतर 5 VVPAT निवडल्या जातात आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची आणि त्याची संख्या योग्य आहे का, मिळती जुळते आहे का ते क्रॉस चेक केलं जातं. प्रत्येक ह्याचं केलं पाहिजे, 100% केलं पाहिजे अशी बऱ्याच जणांची मागणी आहे. तसं केलं तर ते ठप्पा मारल्यावर जे मतदान होतं त्याच्यात आणि त्याच्यात काय फरक काय फारसा उरणार नाही. तर हां, सांगायचा मुद्दा काय तर त्या मशीन ज्या बाजूला ठेवल्या जातात त्याचा आता मतदानच आपण त्याच्यात गृहीत धरलं नाही, बिघाड आल्यामुळं त्याचं VVPAT जर समजा मोजलं नाही तर होतं काय की झालेलं मतदानाच्या आकड्यात आणि ह्याच्यामध्ये तफावत येते. हे त्याचं एक मुख्य कारण आहे. त्याच्यानंतर आता मुंबईच्या एका मतदारसंघात जो घोळ झाला, 48 मतांनी एक उमेदवार जे आहेत वायकर, ते आधी पराभूत म्हणून डिक्लेअर झाले आणि नंतर विनर डिक्लेअर झाले. तर ह्याच्यामध्ये एक रूल असा आहे की जर विनिंग मार्जिन ही टपाली मतदानापेक्षा कमी असेल तर उमेदवारांनी मागणी केलेली असू किंवा नसू ते रिकाउंट केले जातात टपाली मतं. आणि टपाली मतात प्रॉब्लेम असा आहे, आता टपाली मतं आणि इलेक्ट्रॉनिक टपाली मतं ही दोन्ही माझ्या माहितीप्रमाणे 4000च्या आसपास संख्या होती रायगड जिल्ह्यात. म्हणजे 4000 पेक्षा जर मार्जिन कमी असती जिंकायची तर इथंही तसा प्रकार घडला असता. तर त्याच्यात होतंय काय की आता इलेक्ट्रॉनिकमध्ये खास करून बरेचसे त्याच्यात प्रोसिजर किचकट आहे की तुम्ही कुठल्या एनव्हेलपमध्ये काय टाकलंय आणि चौकटीच्या बाहेर जर तुमची टिक केली तर ते मत बाद केलं जाईल. जिथं थोडेफार मानवी चुकीला वाव आहे, कोणी मुद्दा म्हणूनच करेल असं काही नाही. त्याच्यात पण कसं त्याला CCTV लावलेले असतात, असे पिजन होल म्हणजे कप्पे केलेले असतात वेगवेगळे उमेदवार वाईज, आणि तुम्ही प्रत्येक उमेदवाराच्या नावाची चिठ्ठी त्याच्या त्याच्या गठ्ठ्यात टाकून त्याची बंच करायचे असतात. तर तिथं माझ्या माहितीप्रमाणे असा प्रकार झाला की विनिंग मार्जिन एकदम कमी असल्यामुळे ते बाद जी मतं बाद म्हणून बाहेर बाजूला काढलेले आहेत त्याच्यासहित सगळे रिटर्निंग ऑफिसर समोर आणि ऑब्झर्वर समोर क्रॉस चेक केले जातात. मग होतं काय की counting टेबलवरच्या एखाद्या माणसाने एखाद्याला वाटलं की बाबा इलेक्ट्रॉनिक टपालीमधली टीक जी आहे ती बाहेर गेले त्या चौकोनाच्या, म्हणून त्यांनी ती बाद करून टाकला असेल. पण जर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आणि ऑब्झर्वरला वाटलं की बाबा ही काय टीक ह्याच्या बाहेर गेलेली नाही चौकटीच्या, तर ते मत व्हॅलिड ठरलं जातं. तिथं तो विषय सगळा बदलतो, काउंट बदलतो. एक उदाहरण दिलं मी की कुठल्या कुठल्या कारणामुळं मत बाद केले, ते परत व्हॅलिड झाले आणि मग मगाशीपेक्षा मतामध्ये फरक पडला. हे एक मुख्य कारण त्याच्यातलं असू शकतं. आता आपण काय टपालीच्या सेक्शनला नव्हतो, त्याच्यामुळं याच्याबद्दल काय अजून डिटेलमध्ये सांगता येणार नाही. तर ह्या काही काही गोष्टी त्या टपाली मतदानाच्या बाबतीत घोळ होण्याचं, घोळ म्हणजे काय मॅन्युअल चूक होण्याचं त्याच्यामध्ये कारण असू शकतं. तर ह्या झाल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक counting च्या प्रोसिजर. आणि फायनली मग ज्यावेळेस सगळे राऊंड संपतात त्यावेळेस कलेक्टर म्हणजे रिटर्निंग ऑफिसर तुमचा विजयी उमेदवार घोषित करतात आणि त्यांना जिंकल्याचं सर्टिफिकेट देतात. तर ह्याच्यात बऱ्याचशा गोष्टी मी सांगायचा प्रयत्न केला आहे. तुमच्यामध्ये माझ्यापेक्षा भरपूर अनुभव घेतलेले लोक असतील आणि माझ्याकडून काय चुकलं असं वाटलं किंवा अजून काय ॲड करायचं असेल तर कॉमेंटमध्ये जरूर ह्याच्यामध्ये ॲड करा. ही सगळी जी माहिती आहे ती थोड्या थोड्या वेळाने election कमिशनच्या साईटवर अपलोड केले जाते आणि मग ऑफिशियल निकाल आपल्याला कळतात. तोपर्यंत बाकी जे असतात ते ट्रेंड असतात किंवा पोलिंग एजंटनी जे बाहेर चिठ्ठ्या दिलेल्या असतात त्याच्या बेसवर दिलेले निकाल असतात. त्याच्यामुळं मला तरी प्रामाणिकपणे म्हणजे ड्युटी ज्यावेळेस मी केली नव्हती त्यावेळेसपासून आणि आत्ताही असं वाटत आलेलं आहे की counting असो किंवा मतदान प्रक्रियेत एक वेळ समजू शकतो की गलथानपणा होऊ शकतो, पण counting मध्ये इतकं तंतोतंत सगळं पाळलं जातं की टपालीमधल्या ह्याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठं काय घोटाळा करायला किंवा काय फारसा स्कोप मला तरी दिसून आलेला नाही. तरी EVM बद्दल तुमच्या मनात असलेल्या शंकांचं मी उत्तर दिलेलं असेल अशी अपेक्षा करतो आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ माहितीपूर्ण आणण्याचा भविष्यात प्रयत्न करतो. धन्यवाद.